नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय एकदम कुरकुरीत आणि वेगळ्या पद्धतीने बनवलेली कोथिंबीर वडी. इथे आपल्याला कोथिंबीर वडी बनवण्यासाठी कुठलं तांदूळाचं पीठ वगैरे, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आपल्याला काहीच लागणार नाही. आपण वेगळ्या पद्धतीने ही कोथिंबीर वडी बनवतोय. इथे आपल्याला कोथिंबीर वडी बनवण्यासाठी एक वाटी लहान रवा लागणार आहे आणि कोथिंबीर मी ते छान अशी बारीक सरकट करून घेतलेली आहे. आता आपल्याला पुढची प्रोसेस करण्यासाठी इथे मी कढईमध्ये साधारण 2 चमचे तेल घातलेलं आहे. आपलं तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये जिरी मोहरी घालून ती पण आपल्याला मस्त अशी तडतडून घ्यायची आहे. आता आपल्याला इथे काय करायचं आहे, आपण स्वच्छ धुवून घेतलेली बारीक कापून घेतलेली कोथिंबीर यामध्ये घालून एक 5 मिनिटे आपल्याला ही कोथिंबीर मस्त अशी परतून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली कोथिंबीर छान अशी परतली गेल्यानंतर आपल्याला यामध्ये आवडीप्रमाणे तिखट घालून घ्यायचं आहे. तिखट घातल्यानंतर इथे मी हळद आणि चवीप्रमाणे मीठ पण यामध्ये घालून घेते. आता हे आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्वात महत्त्वाचं, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथं आपला मसाला पण मस्त असा परतला गेलेला आहे. आता आपल्याला इथे पाणी घालून घ्यायचं आहे. साधारण इथे मी 1.5 ग्लास पाणी वापरलेलं आहे. आता आपल्याला या पाण्याला मस्त अशी उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये हा रवा छान असा फेटून घ्यायचा आहे किंवा यामध्ये ओतून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हा रवा यामध्ये घालून मंद गॅसवर आपल्याला हा रवा मस्त असा शिजवून घ्यायचा आहे. याची आपल्याला मस्त अशी एक उकड काढून घ्यायची आहे. रव्याच्या अजिबात गुठळ्या होता कामा नये, त्यामुळे हा रवा फेटत असताना एकदम छान असा फेटून घ्यायचा. इथे तुम्ही पाहू शकता आपला रवा कोथिंबीर मस्त अशी शिजली गेलेली आहे. याची पूर्ण अशी गोळी बनलेली आहे. याचा अर्थ असा आहे की आपलं हे मिश्रण छान असं शिजलं गेलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे थोडंसं थंड होऊन देऊया. आता आपल्याला एका परातीला छान असं तेलाने छान असं कोट करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला हे शिजलेलं रव्याचं मिश्रण यामध्ये ओतून आपल्याला हाताने किंवा पळीच्या साहाय्याने हे दाबून दाबून छान असं आपण वडी जशी बनवतो तसं आपल्याला हे थापटून घ्यायचं आहे. हाताला चटका लागतो, त्यामुळे इथे मी हे मिश्रण वाटीनं पण तुम्हाला दाखवते कसं थापायचं ते. वाटीला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि हे पहा तुम्ही मस्त असं आरामशीर हे मिश्रण जे आहे ते एकसारखं आपण थापून घेतोय. इथे तुम्ही पाहू शकता. इथे आपलं मिश्रण हलकंसं थंड झाल्यानंतर आपल्याला याच्या छान अशा वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला लहान मोठ्या जशा आकाराच्या वड्या कापायच्या आहेत त्या पद्धतीने तुम्ही कापू शकता. मी साधारण हे वड्या मीडियम आकाराच्याच कट करून घेते. इथे मी अशाच पद्धतीनं पूर्ण वड्या कट करून घेते.
इथे मी तुम्हाला दाखवते आपली वड्या ज्या आहेत ते पूर्ण अशा मोकळ्या सुटसुटीत झालेल्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता. आता हे पूर्ण थंड होऊन देऊया. जर तुम्हाला वडी बनवायची नसेल तर तुम्ही याचा गोल गरगरीत सर्कल करून हातावर पण छान अशा याच्या गोल वड्या थापू शकता. इथे मी तुम्हाला दाखवते, अशा पद्धतीनं पण तुम्ही ह्या वड्या बनवल्या तरी चालेल. इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आपलं तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला वड्या यामध्ये सोडून मस्त अशा दोन्ही साईडनं आपल्याला ह्या वड्या छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. इथे आपल्या वड्या एक साईडने छान अशा क्रिस्पी तळल्या गेलेल्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता. आता मी इथे छान अशा वड्या सगळ्या उलटून घेते. इथे आपल्या दोन्ही साईडनं मस्त अशा कुरकुरीत रवा वडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता आपण ती काढून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.